वंशिक बाबा, ये आपली जुनी परंपरा, शेवटची पिढी आहे. जरा फुकट माराल भोग, फुकत नाही मारला बर्थडेचे केक ना तुम्ही. आता आता कोण कसा लपवशील, आता कसा लपवशील? मटक ते चाल, एवढाच करायचं होता ना. ये बाईनी ही बाई अंडरटेकर बनते लगे जॉन सीना. तुझ्याकडे कॅमेरा नाही लगे जॉन सीना बनते. अशी अशी कर. तू कुठल्या जिम मध्ये जातोय? गो अरे तुम्ही त्या एरिया बायका रे खरात बघला ना.
टोरंट आल्यापासून त्याच्या नाराज झाले जरा.
<laughs> टोरंट आल्यापासून एक गोष्ट खरी आहे, म्हणजे काही ठिकाणी होतं आणि काही ठिकाणी म्हणजे जेव्हापासून घर आहेत ना तेव्हापासून मीटरच नव्हते आणि आता लागलाय टोरंटो. तर आता आपल्याला समजतं का भिवंडीमध्ये जसा टोरंटोवर लोक झेळ होती तसं आता बर्थडे टू you happy Grishika. ही बघ आमची पोर बघ, काही बी हो, नवरा बरो नवरी मरो, आपण खाण्याशी मतलब ना ग्रिशो. हॅलो गाईस, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे आमच्या वंशिकचा बर्थडे, जो तुम्ही ब्लॉगमध्ये बघितले असाल फोटोशूटच्या. आणि मी झालो थोडंसं लेट, जसं आपलं एक गाण्याचं काम चालू आहे, तुम्हाला गाणी लवकरच बघायला भेटेल. आणि बघूया डेकोरेशन वगैरे काय केलं आहे सर्व. बर्थडे बॉयची पहिला आम्हीच आलो तयारी करून, जरा ड्रेसिंग वगैरे मारून, आणि पुरमपूर फायदा घेतोय ड्रेसिंगचा. म्हणजे झुडिओचा, झुडिओमध्ये कपडे घ्यायशी गेलो, एवढे कमी कमी रेंजमध्ये होते ना, ना सर्व घेऊन आलोय. आणि कधी कधी असं असतात की कधी कधी कमी पैशातले पण कपडे घेणार, आणि डझंट मॅटर का पैशाची किंमत किती आहे, तुमची व्हॅल्यू किती हे तुमच्या लाईफवर डिपेंड करतं. कारण की कधी कधी असं असतं की श्रीमंत माणूससुद्धा खूप खालचे कपडे घालतो आणि आम जो गरीब असतो आणि तो मोठा दिखावा करतो. अशा काही गोष्टी असतात. तो कपड्यावरून कोण कोणाला जज नाही करू शकत. मला एक कमेंट आलेली, मी ती कमेंट डिलीट केली, म्हणून मला असं आठवलं तर मी आता तुम्हाला बोललोय, पण it's okay, ठीक आहे. आता आपण जाऊया बर्थडे बॉयला भेटूया आणि डेकोरेशन काय केलं आहे, काय काय तयारी केली ते सर्व तुम्ही आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. आणि आज समूचा पण सुद्धा वाढदिवस आहे समीक्षाचा, तिचा पण आपण केक कट करायला जाणार आहोत आणि तिला पण शुभेच्छा देऊ. आणि लवकरच पंधरा ऑगस्ट येत आहे, नारळ पौर्णिमेमध्ये तुम्हाला सर्वांना खूप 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 शुभेच्छा. बर्थडे बॉय झोपलेला आहे आमचा पिकाचू बनून. आणि इथं बघा बर्थडे बॉयच्या भावाला जुने कपडे घातलेले आहेत. चल त्या दिवशीचा जुना कपडा घातलाय तू.
ते सकाळी कुणाली आत्तूचे नवीन कपडे बाबूला आणलेले त्याला झाले, त्या मी घालून ठेवलेलं सकाळपासून.
हा ए, जुने कपडे जुने कपडे जुने कपडे घातलेले बघ. ती पॅन्ट बी बघ जुनी आहे. ए बरे आहे ना. अरे इकडे बी कमी झाले, नुसता जिमचा फायदा घेतात.
भावना बी कमी झाली. जिम कसली माहिती आहे का तुम्हाला सांगतो बघा मी. जिम आहे ना, जिम जिम आमच्या घरातली. दिव्यात तुम्ही जर राहत असाल किंवा दिव्यातले बाहेर तर आमच्या आमची जिम आहे जी एक म्हात्रे गेटला आहे आणि एक तळावाच्या इथे आहे, म्हणजे आपल्या ग्लोबल स्कूलच्या इथे. तिकडे दोन जिम आहेत. तर ती कुठल्या जिममध्ये जाते रे तू?
भोजन
गो- अरे पण ग्लोबल जवळचे की म्हात्रे गेटच्या?
थांबा थांबा सांगा गोजी.
वहिनी तू कुठल्या जिममध्ये जाते? गो अरे तुम्ही तर एरिया बायका रे घरात.
दिव्यातल्या.
अरे मग आपली जिम मध्ये कुठले म्हात्रे गेटचे का ग्लोबल? इथे ग्लोबल नवीन जिम आहे ना जात कला
तिथे मशीन ऍडव्हान्स आहेत ना, ते जमत नाही आम्हाला.
मशनी ऍडव्हान्स ते जमान आहे ना, ऑटोमॅटिक आहे. आणि हे बघा इथं ऐशू आली आहे आकाशांवरून. भाऊजी कुठे आहेत? फिरायला गेले. बरं आहे. तुझा अभ्यास झाला का? अजून एक कोणतरी कमी आहे ना?
बाहेर बसले.
हा नाही नाही चौथा चौथा मेंबर योगू आली आहे, पण चार नंबर नाही आली ना. बरोबर आहे योग्य. चला आता बघूया जेवायला काय काय सर्व काय गोष्टी. आणि इथे पहिला डेकोरेशन मी तुम्हाला दाखवते. बघा हा डेकोरेशन आहे. डेकोरेशनचे लाईट तुम्हाला चालू करून दाखवतो मी. हे बघा हे आहे डेकोरेशन. आणि कसा ना कसा तुला जुना कपडा, तुझ्या बर्थडेला जुना केक, जुनं या सर्व. याच्या बर्थडेला बघ कसा वंशिक शे कडक केले. आओ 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 मंगेश पाटील आओ.
आओ ठाकुर,
क्या बोलते, कैसी रही जर्नी? खर्चा हुआ लग रहा है गाड़ी का?
खर्चा नहीं, कुछ नहीं, गाड़ी का खर्चा नहीं हो गया अभी क्या.
गाड़ी का क्या हुआ था सीन? चलाते टाइम हुआ on the way?
On the way, on the way.
असे ते भाऊ आमचे गेलेले गुजरातला, सोमनाथ, द्वारका आणि नागेश्वर. बारा ज्योतिर्लिंग झालेलं आहे पूर्ण, तरी आता परत चालू केलं त्यांनी. आणि ते दक्ष दक्ष काय थंडी भरली काय. आणि बब्बे बड्डे बॉयची पप्पाला आता आठवलं कपडा आणायचं होतं, विसरलेला विचारा. म्हणजे कपडे म्हणजे कुठले विसरलेला, टेलरकडे दिलेले ते फिटिंग करायचे, ते कपडे विसरलेला होता.
ते विसरले का?
हा आणि इथं आहेत बड्डे बॉयचे आजोबा. हा आणि तिकडे बसले आमची दिया. दिया अशी मुलगी आहे ना, म्हणजे माझ्या प्रत्येक ब्लॉग, म्हणजे माझ्या प्रत्येक स्टोरी सर्व अपडेट असते. जसं माझ्या सर्व गोष्टी असतात ना तसे सर्व दिया झाल्या. आणि चलो अभी हम लोग निकलता है इधर. चला बड्डे मधून आलोय अजून एक बड्डे मध्ये. समूह तुला एकवीसव्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे एकवीस वर्ष लागला, वीस वर्ष पूर्ण झालीत ना. हा थोडा कन्फ्युजन होता का वीस का एकवीस. आणि केक खूपच भारी आहे दिसाला, एक नंबर कडक वाटते दिसाला. हे बघ कसं झालं ना, केक दिसाला भारी आहे, म्हणजे हिचं नाव दिसा आहे. कसं झालं ना बघ, यम एक जुळला.
यमक शब्द जुळले.
थांब आता हे कोणीतरी कॅडबरी आणलेली ती देता मी दिशाला. या समूह नाही मी नाही आणले की नक्की ना.
दादानेच आणले. आणले ना. मग मग
हे की तुला कॅडबरी घेऊन खूप खूप कॅडबरी सारखे शुभेच्छा. असंच सर्वांशी गोड राहायचं जसं डेअरी मिल्क गोड आहे नाही का. आणि मी जरा इथून जातो ना, तिथं भाज्या बिज्या तयार काय काय चालू आहेत, आता काय करता आई काय करते तुम्हाला दाखवतो. तसं दाखवलंय पुढं आणि अजून पण दाखवेन. तर ब्लॉगमध्ये पहिला आपण केक कट करून घेऊया. आणि दिशा कसं चाललंय, कसं शिकता आता नवीन?
Dress fabric painting.
Fabric painting. आणि बाबू किती झालं कॉलेज बिलेज?
चौदावी.
नाही दीदीने करा तोंड लपवले.
लाजते दीदी.
होय ला- मग ब्लॉग घरान बनवत ना त्यांच्या ब्लॉग मध्ये.
त्यांच्या ब्लॉग मध्ये बरोबर येत.
ए इकडे बघ दीदी, काही नको ना, थांब जरा, मेकअप नसेल गेला म्हणून वाटतंय. ते चेहरा नाही लागत. अरे नाही नाही दिसत चेहरा बघ, अजून बी दिसत नाही. लाजते ही बिचारी. समोर नाव काय हिचा?
कशिश.
कशी सर्वा नाव पण मस्त इथं बाहेर ना तरी लाजत. आमच्या जवळचीच गावात राहतं बेतोड्यान. बाबाही टॅलेंटेड पोरगी.
कुठं लावू रे दादा?
लाव कुठेही. आणि कशिशनी केक आणलेला आहे हा का. पंखा बंद करा, आपल्याकडे टॅलेंटेड लोक आहे आपण. पंखा नाही बंद करीत पण आम्ही इथे झुंजतोय.
अरे फॅन गरम होतो ना, एक तर लाईट बी द्यायला लागले लोक खरोखर बंद करतात.
एक दोन तीन. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. अरे फुक पण माराल, फुक फुकत नाही मारला बर्थडेच्या केकचा तुम्ही. डा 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 डा. चला केक भरवा, केक भरवा. आता आता कोण कसा लपवशील, आता कसा लपवशील? चला हॅपी बर्थडे तुला परत. हे घे परत केक खा. आता आम्ही निघतो पुढं. आज इथं मैफिल बसले के विषय डायरेक्ट बेडरूम मध्येच बसल्या. अरे प्रशांत काय झाला, ऍक्सिडेंट झाला कसा काय? बरं आहेस ना आता?
आता बरं एकदम.
काही पोरांचं बोलतात आता हंड्या बिंड्या जातील बोलते, असं काही ऐकायला आली म्हणा. काय विकी? होय मानवरती कर काय गोंडस बाल.
काय नाही आमचं काय.
आजू पलाला रे पलाला. हे ब्लॉग चालू केलं ना आमची माणसं गप्प बसतात. केतन बरं आहेस ना?
हो हो बरोबर, चालू आहे चालू आहे.
जिम चालू का नाही? ते ते ए केतन तेजावर कसं असतं तिकडं?
माझ्या भावाला घे, माझ्या भावाला घे, माझ्या भावाला.
तिथं असतं ते
टायमा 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 टायमाला खोटा बोलतो त्याच्या.
ए, तेजा नको ते माझा भाऊ, माझा
तेजाला फोकस कर, तेजाला.
के तेजाचा प्रॉब्लेम काय रे तुम्हाला शैल्या?
भाऊ.
सकाळी सांगतो आम्ही येणार, रात्री गायब होणार.
काय विषय काय असा?
ती चालाकी आहे,
शैल्या काही बोले नाही बघ,
तेजाचा प्रॉब्लेम असा आहे, टोरंट आल्यापासून
चाणक्य आहे तेजा, चाणक्य,
बघला ना.
टोरंट आल्यापासून तेजा नाराज झाले जरा.
चाणक्य.
<laughs> टोरण आल्यापासून एक गोष्ट खरी आहे की
सगळ्यांना सात रुपये रेटिंग आहे, तेजाला एकट्याला अठरा रुपये.
<laughs> खरं तेजा तेजा वाटत टायमा मीटर बघत असेल किती रिडिंग पडते काय.
तो चार्जिंग नाही करत मोबाईल.
मोबाईल चार्जिंगला लावून बिल वाढवलं.
म्हणून मोबाईल बंद होतो तुला.
पॉवर बँक घेऊन फिरत असेल, पॉवर बँक.
ऍक्च्युली काय झालं माहिती आहे काय गोष्ट तुम्हाला सांगतो. आमच्या गावात लागलाय बरेच वर्षांनी मीटर्स लागलेत खूप. आणि मीटर्स लागायची म्हणजे आता आम्ही लाईनीच्या त्या साईडला राहतो ना, तर आम्हाला काय सवय झाली मी बिल बिल भरायची. पण गावात शंभर पस पस्तीस वर्ष नाही म्हणजे त्याच्या पहिला म्हणजे मीटरच नव्हता एक प्रकारे आपण बघायला गेलो ना.
पस्तीस वर्ष फुकट, पस्तीस पस्तीस वर्ष. नाही, आमची तर होता.
तुमची इथे होता
मग तेजाने जास्त टेन्शन घेतलं.
तुमचे तर होता, तुम्ही भरायचं बिल.
एम एस सी बीचा असेल. म्हणजे काही ठिकाणी होता आणि काही ठिकाणी म्हणजे जेव्हापासून घरं आहेत ना तेव्हापासून मीटरच नव्हते.
आमच्याकडे बी होतं, तेव्हा तो बंगला होता.
आणि आता लागलाय टोरंटो. तर आता आपल्याला समजतं का भिवंडीमध्ये जसा टोरंटोवर लोक झेळ होती तसं आता दातिली गावाला आगासन गाव, बेतोडा, म्हाताडी, दिवा जेवढी पण आमच्याकडची गावं आहेत सर्व.
सर्व टाईट पडले दाखवली हो.
किती दिवसात तुला रिडिंग किती पडतं?
पाच सहा.
पाच सहा पडते की म्हणजे सात.
तेजाला अठरा.
अच्छा, तो डबल रिचार्ज करते ना ते त्याला टेन्शन नाही ना रे, त्यांना टेन्शन नाही.
चार्जिंगला गेलो तो.
रिटायरमेंटचा या तर पेन्शनचा पैसाच असतो. कुठला कोणला यांचा ते किती
आपकी बार चार सौ पार. आपकी बार चार सौ पार.
साडेचारशे आला. किती दिवसान?
नऊ.
अकरा दिवसान चारशे भे ना. हो तरी बी आमची बैठक बसली जुनी मंडळी. काय चाललाय विषय तुमचा? टोरंटोचा तर नाही चालले ना विषय? मला असं अकलेला ओली नुसता हल्ली हो, टोरंटोचाच विषय चालता त्या पाहिजे ना. तर आता बरी आहेस का तू? बरी ना. आता विचारी रे आमची पडले रे, किती दिवस झालं बरीच नाही. इथं इथं कोल्यावरून पण माणसं आलेली आहेत. बर्थडे बॉयची आजी आलेली आहे. बरी आहेस ना तू? आता वहिनीचे दोन्ही पोरी, होय वहिनीने ना दोन्ही म्हणजे बोलतात ना पोरीना आता स्लिम करायला घेतले त्या बरा जिमला जाऊन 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 नाही का? झाला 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 चला झाला. झाली का तयारी वहिनी? सकाळपासून तयारी करते तू?
तुम्ही येणार होते म्हणून जोरात.
बाबा जोरात म्हणजे कसा ब्लॉग काढायला लागतो ना वहिनी. अजून बघू कोण कोण आलेलं आहे, कोण कोण आलेलं आहे. हे बघा, अरे माणसा तर ओळखतच नाही रे, एवढी पातळ झालेली आहे. चला इथं कोण आहे? कोले गँग, इकडे दिया कोला गँग. ही पण कोल्याचीच आहे काही. ही आता आमच्या जातीला बरेच वर्ष राहायला आले, अजून भाड्यान नाही खर्च केला आवरा. मग अपूर्व वहिनी के कोण सोनार पाडा, अर्धा अर्धी ओली तर सोनार पाड्याची आहे. इथं संता वहिनी आहे. ए पप्पा रे कुठे आहेत पप्पा? पप्पा घरी आहेत. श्रेया काय
नको ना आवरत जेवतो.
नको येऊ, ठीक आहे, तर नाही जे हात काढ. पण श्रेया बी लाजते रे बिचारी. और चांगल्या चांगल्या पोरी लाजतात ते आमच्यासारखी काली तोबारा असली होती काय रे पुनीत?
अय, आम्ही पण कालीच आहोत, आम्ही नाही एवढ्या गोऱ्या.
मग कोण हे बा हे बा आमची तोबारा तुम्ही तरी दिसायला किती चांगल्या आहात. ही बाई अंडरटेकर बनते लगे जॉन सीना. तनू काय तनू, आमची तनू आहे ना तेव्हा तिकडे तर तिच्याकडे कॅमेरा नाही लगे जॉन सीना बनते. अशी अशी कर, I am John Cena, John Cena अशी बोलते. जॉन सीना दिसतं ना, दिसतं ना, कशी दिसतं, कशी दिसतं कमेंट मध्ये सांगा. जानू कशी दिसतं, जानू कशी दिसतं कमेंट मध्ये सांगा. कोण? हा अक्षता सारखी दिसत बाबा, अक्षता सारखी.
नाही कुठं ती जाम भारी दिसत.
हम्म अच्छा गावात. Birthday boy, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. चला आई आरती करते बर्थडे बॉयची. आणि इथं आहे केक. हॅपी बर्थडे वंशिक बाबा. हे आपली जुनी परंपरा, शेवटची पिढी आहे ज्याचे शंभर दोनशे रुपये नाही तर आता गुगल पे करायला लागतील. असे आई वगैरे असतात आपल्या, पैसे देत असतात. इथं रेल्वेतली बँक, बँकचा माणूस आले. हे रेल्वेत आहेत ना, रेल्वेत बँक असते ना, सॅलरी वगैरे खाते द्यायला तर कामाला आहे रेल्वेचे. ते बँकेचं नाव काय? Central railway A C C society. हा हे बँकेत कामाला आहेत.
ग्रीषिका रुसले आमच्याकडून, हिला फोटोशूटला नाही घेऊन गेलो ना मी, म्हणून रुसलेली आहे. त्याला पकडतो केक मध्ये उडी मारेल, उडी म्हणजे जम मारेल ग. बर्थडे बॉयची आई आजी इथं करतात ते पूजा. ताटान काहीतरी टाक बर्थडे बॉय, तो मला काही समज नाही. कोण आहे रे पुनीत पाटील? नाईस.
नाही कोण नाही. चला ही लगेच घालून टाकू नाही का?
लगेच लगेच काय आणले बाबा, थांब काहीतरी आणले. चैन. चलो चलो लगेच घाला, लगेच घाला गल्यान ताजीच.
जर का का घालायला
सांगतो सांगतो पुनीत पाटीलला नाईसला फॉलो करा. पुनीत पाटील नाईस.
इथे साहिल पाटील वन झिरो वन, Sahil Patil one zero.
बर्थडे बॉयची मम्मी पण आरती. पकड पकड पकड. साक्षी फोटो काढते. ठेव ठेव हाताने ठेव. चला केक कापून घेऊ दे, परत तो अजून लढायला नको, आता हुशार होते. हे हे ऋषिका तुझा बर्थडे आहे का? हा प्रियांश कोणता birthday? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vanshi, happy birthday to you. काय आणलंय तुम्ही? काय आणले? कोणला कोणाला आणलंय? क्रियांच्या भावाला. त्याचं नाव काय क्रियांच्या भावाचा? क्रियांच्या भावाचं नाव नाही माहिती. स्वप्नील पाटील आले, कर्णिकाचा मालक. चला इथे आले, फोटोशूट चाले, फोटोशूट. वहिनी योगाला असत. केतन पाटील आले नाही तर जोर घेतले पुनीतनी जेवाची. पापड के खाते इथे, साई चिल्ली के खाते. खरे अरे चिल्ली त्याला कसा मिरच्या ठेसा खायला कमी झाल ना, चिल्ली विल्ली नुसता पनीर लागते. एक विनायक माली टू. कोण कट्टर मत जरा ते बैलांचा बोलू नका, हे बघा बैलांचा बोलू नका, ते आपापल्या गावात ठेवा. आम्हाला असं काहीच नाही, आम्हाला सर्व सर्वच चांगलं आहे आमच्यासाठी.
हा, मी काय म्हणताव, आपला गावात येतोय कसा ग?
के बोल, तुला नेता ना एक दिवशी मी विनायक मालीला भेटवायला, तू टेन्शन काला येत.
नक्की का माझ्या?
नक्की नक्की विनायक मालीला पहिले एकदा त्याला भेटून येत रे.
बघ जरा पॅन्ट पोरा.
नाही नाही असं नाही बोलणार. पायल दिदी तुम्ही गेलता ना पायल दिदीला, तेव्हा का नाही भेटलं मग? मना फोन करता. हा ग्रीषिका ही बघ आमची पोर बघ, काही बी हो, नवरा बरो नवरी मरो, आपण खाण्याशी मतलब ना ग्रीषो.
ए ग्रीशू, ग्रीशू, चला आता जेवायला बसलोय. इथं वहिनी जेवतं का मी बोलते जास्त? तर जेव ना, जेव. आयफोन दाखवत ना, एक बोटन आयफोन दाखवत ना.
दादा कसा काय? दादा कसा आहेस?
जेवलो नाही दोन तीन दिवस.
जाऊ दे, एक काम कर, आज भसक भर खा ना, घरात जाऊन हाग.
आता साधं तिकडे मागे, आता साधं मागे मागे मागे.
आई शपथ,
गाईस बघा सगळं आता.
सगळी सगळी पिसाले गेला तर बघूच नका.
मम्मी सांगा गाई बोलता नाही, गाईज गाईज आणि म्हशीज.
गाई गाई नाही म्हशी.
मशी आणि पांडू.
आई शपथ,
पुणे तुला घरात जायचं ते लक्षात ठेव. मशी आणि पांडू.
पोरा पिसाले तिकडं.
मालीला नुसता हिट करायला घेतले झाले ऐंशी मिनिटा. हे पोरीला मटकत चालवर नाचाना आहेत. आम्ही एका एका ह्याच्यामध्ये श्रेयानी मिनी केला. हा
मला नाही येत मटक.
मग श्रेयानी मी लगेच पास केला. दाखव एकदा जरा इकडे इकडे पकड आता गाईज. आता बघा आम्ही कसं करतो. श्रेया ये लवकर, पकड इकडे, पकड लवकर, जा लवकर तिकडे पकड मोबाईल.
बाबा व्लॉग मध्ये नको.
लागला हिला सोळाव साल, ही पोर कशी मटकते चाल. जवळ लागला हिला सोळाव साल, ही पोर कशी मटकते चाल. एवढाच करायचा होता ना. ये बाईनी हिनी हिनी आवरत टेकलवल्या ना. ये हिनी हसते. वर्षा तुझ्यापेक्षा त्या ग्रीशिकाने सिद्धीने भारी केले. चला हा हो ना, चला चलो आता आम्ही झाले आमची रिहर्सल बऱ्याचपैकी.
थोडासाच घे नाचाचा ब्लॉग मध्ये.
आणि तुम्हाला सांगू आम्हाला <laughs> एक रील करण्यासाठी अर्धा तास गेला, कारण की हे बाईची जमान आहे. हिला इकडे बघते ते श्रेयाकडे काय बघते, इकडे बघते तिकडे बघते, काही फायदा नाही बोलून, अजिबात फायदा नाही. चला आणि
गाईस तुम्ही बघा, मी चांगलं केलेलं आहे.
ठीक आहे. आणि मी चाललोय परवा शूटसाठी. शूटसाठी मीन्स काय बोलतात, नारळ पौर्णिमा शूट आहे माझा परवा. तोपर्यंत उद्या मी दोन तीन कामं आहेत ते उडवतो, उरकतो उरकतो.